आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण दर्गो पाटील मित्र परिवाराच्या वतीने 22 नोव्हेंबर रोजी मोफत आरोग्य सेवेचा महायज्ञ आयोजित करण्यात आला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आरोग्य सेवेचा महायज्ञ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण दर्गो पाटील मित्र परिवार यांच्या वतीने पेठ येथील महावीर मंगल सांस्कृतिक मंगल कार्यालयात मोफत आरोग्य सेवेचा महायज्ञ आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना मोफत उपचार, तपासण्या तसेच मोफत आयुष्यमान कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहेत. शिबिरामध्ये कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, डोळ्यांचे आजार, हाडांचे विकार, पोटाचे व मूत्रविकार, दंतचिकित्सा, त्वचारोग, नाक, कान, घसा अशा विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला व उपचार दिले जाणार आहेत, अशी माहिती आयोजक प्रवीण दर्गो पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्यावेळी दिवाळी असल्यामुळं काही डॉक्टरांचा त्या ठिकाणी उपस्थिती कमी असल्यामुळं त्या डॉक्टरांनी सांगितलं की आपण दिवाळीनंतर आणि वाढदिवसाच्या नंतर आपण नोव्हेंबरमध्ये हा केला तर चांगल्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळू शकतो. त्यामुळं डॉक्टरांचा संच एक 100 एक 150 लोकांचा संच तो त्या जनआरोग्य योजनेमार्फत या ठिकाणी 15 तारखेला आपल्या मंगल कार्यालयामध्ये, महावीर मंगल कार्यालय येथे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि सोलापुरात या योजनेचा जर फायदा बघितला तर ही प्रथम वेळा ही सोलापुरात ही योजना आपण राबवतो आहोत. तर याच्या अगोदर सगळे आरोग्य शिबिर झाले, पण महात्मा फुले आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत ही प्रथम मला वाटतं ही पहिल्यांदा ही योजना या ठिकाणी आपण राबवू लागलो. तर या योजनेमध्ये असं आहे, तर ही योजना अगोदर होती प्रधानमंत्री योजनेमध्ये 5 लाखापर्यंत या योजनेमध्ये त्या पेशंटला आपण त्या ठिकाणी 5 लाखाचा तो जो पुरवत होतो, त्या आता त्या 5 लाखाचा निधी दुप्पट करून तो 10 लाखापर्यंत हा निधी त्या पेशंटपर्यंत आपण उपलब्ध करून या जनआरोग्य योजनेमार्फत आपल्या ठिकाणी करत आहोत. यासोबत सर्वांनी सोलापुरातील नागरिकांनी गोरगरिबांना याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होणार आहे. त्यासोबत सोलापुरातील प्रभाग 8 सोडून इतरही ठिकाणच्या लोकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असं मी एक आयोजकांना त्यांना मी या ठिकाणी सूचित करतो.
या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. आरोग्यदायी समाजासाठी या महायज्ञाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि तो यशस्वी करावा असे आवाहन आयोजक प्रवीण दर्गो पाटील मित्र परिवाराकडून करण्यात आले. या पत्रकार परिषदेस माजी नगरसेवक अमर पुदाले, गुरुनाथ निंबाळे, सचिन कुलकर्णी, मोहन क्षीरसागर, श्रीशैल सास्तूर, रवी अतनुरे, श्रीनाथ गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.